मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, जळगाव जिल्ह्यातील म्हणजे खानदेशातील जामनेर नगर परिषदेची निवडणूक सध्या गाजते. विरोधकांनी केलेले आरोप, सत्य परिस्थिती आणि एकूणच राज्यामध्ये नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकशाहीचा गळा घोटण्याचं भाजपकडून सुरू झालेलं कारस्थान कसं आहे ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रो, जामनेर नगर परिषद निवडणूक या ठिकाणी एक नगराध्यक्ष आणि नऊ नगरसेवक ते सुद्धा सर्व बी जे पीचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. उर्वरित जागांसाठी इथे निवडणूक होणार आहे. जामनेर नगराध्यक्षपदाची निवडणूक सध्याच वादातीत सापडलेली आहे आणि या विरोधात आपण न्यायालयात जाणार असल्याचं विरोधकांनी म्हटलंय. मित्रांनो, एकूणच जर तुम्ही राज्याचा आकडा पाहिला तर अनेक विरोध, अनेक उमेदवार भाजपचे बिनविरोध करण्या करण्याकडे भाजपचा कल आहे की ज्या जेणेकरून निवडणुकीला सामोरंच जायला नको. आता हे बिनविरोध करून आम्ही पैसे वाचवले असा आव भाजपकडून आणला जाईल, पण ह्याच्यात भाजपने किती पैसे वाचवले याची जर आकडेवारी पाहिली तर ती किती हास्यास्पद आहे हे तुम्ही ठरवू शकता. मित्रांनो, पैसे वाचवले असा वरून जरी आव आणण्यात आला असला तरी तुमचा मतदानाचा अधिकार त्यांनी काढून घेतला आणि त्यांना हवं ते केलं, हे जनतेनं समजून घेतलं पाहिजे. बिनविरोध करण्याकडे भाजपचा कल जो आहे तो कल पाहता भविष्यात तुम्हाला निवडणुकीला सामोरं जायला लागणार नाही अशी व्यवस्था हळूहळू भाजप करायला लागले. आणि विरोधकांनी कितीही बेंबीच्या देठापासून ओरडून सांगितलं, भाजपवर आरोप केले तरीसुद्धा भाजप भाजपच्या गोटामध्ये विरोधकांची काही लोकं बसलेली आहेत जी भाजप विचारांची आहेत असं म्हणायला लागेल. कारण विरोधक करतात का, विरोधकांचं साटलोटं कसं भाजपशी, हा एक विचार करण्यासारखा विषय आहे. मी तुम्हाला आता जामनेर नगर परिषदेबद्दल माहिती देतो, मग तुम्हाला कळेल की विरोधकसुद्धा साटलोटं किती आहे. एखादाच विरोधकातला एखादाच व्यक्ती या विरोधात आवाज उठवतो. मित्रो, ह्यावेळी झालंय काय, नगर परिषद निवडणुकीसाठी एक असा जुना नियम आहे की जर तुम्ही अपक्ष अर्ज भरत असाल तर तुम्हाला पाच सूचक लागतात आणि जर तुम्ही एखाद्या पक्षाकडून अर्ज भरत असाल तर तुम्हाला एकच सूचक पुरेसा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ह्यावेळी ऑनलाईन अर्ज भरावे लागत होते आणि त्याची हार्ड कॉपी जी असते ती त्या ठिकाणी दाखल करायला लागत लागत होती. त्यामुळे जर तुम्ही पक्षाचा उल्लेख केलात तर तुम्हाला एकच ऑप्शन येत होता, एक सूचक का भरावा असं. त्यामुळे तुम्हाला पा पाच सूचकांची यादीचा ऑप्शनच येत नव्हता. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन तुम्हाला गरजेचे असताना पाच सूचक देऊ शकत नव्हते.
ऑफलाईनच्या वेळी हे सगळं गोष्ट चालत होती की आपण पाच सूचक दिले, सहा सूचक दिले, तर त्यावेळी चालत होतं. पण ऑनलाईनला तो ऑप्शनच येत नाही जेव्हा तुम्ही पक्षाचा उल्लेख करता त्यावेळी. आणि अर्ज माघारी घेण्याची मुदत होती सतरा तारखेची, सतरा नोव्हेंबर. त्या दिवशी काही जणांनी अर्ज, सॉरी छाननीची वेळ होता, मला वाटतं सतरा तारीख होती. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला एक असा, छाननीची नाही मला वाटतं, एक मिनिट, काहीतरी असे सतरा तारखेला मुदत होती आणि अठरा तारखेला एक नवीन जी आर शासनानं काढला. त्या जी आरनुसार अपक्ष असो की पक्षाचा माणूस असो, पक्षाचा उमेदवार असो, त्या वे प्रत्येकाला पाच सूचकाची गरज आहे. आता मला सांगा, पाच सूचकाची गरज अस अशी अशावेळी त्याने जी आर काढला की ज्यावेळी अर्ज भरण्याची मुदत संपून गेलेली होती. त्यामुळे आपोआप बऱ्याच लोकांचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट झाले. हे फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर असं झालं की या विरोधात औरंगाबाद हायकोर्ट हायकोर्टामध्ये जवळपास अठ्ठावीस ते तीस याचिका दाखल झालेल्या आहेत या विषयावर. म्हणजे भाजपनं त्यांचे जे प्रबळ विरोधक होते त्यांना नेस्तनाबूत करून टाकलं एका जी आरनं. महत्त्वाचं म्हणजे जी आर कधी काढावं याचंसुद्धा भान भाजपच्या लोकांनी ठेवलं नाही. आता ते भान ठेवलं नाही म्हणण्यापेक्षा त्यांनी मुद्दामूनही केलं की अर्ज भरण्याची मुदत संपली की असा नवीन जी आर काढू आणि त्याच्यामध्ये फॉर्म रिजेक्ट करू, असा एक हुकुमशाही कारभार भाजपने यावेळी केला. त्यामुळे अनेक विरोधकांचे फॉर्म रिजेक्ट झाले. उरलेले विरोधक होते त्यांनी जामनेरच्या बाबतीत बोलायचं झालं तर उरलेल्या विरोधकांनी आपली माघार घेतली आणि गिरीश महाजन आपले ग्रामविकास मंत्री आहेत राज्यामध्ये, त्या गिरीश महाजनांची पत्नी साधना महाजन या भाजपकडून उभ्या होत्या नगराध्यक्षपदासाठी, त्यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा करून दिला. आता बघा तुम्ही, तुम्हाला एक सांगतो, या निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्यांना विरोध करणारे कोण कोण होते आणि त्यांनी फॉर्म मागे घेतले. बघा मित्र, या निवडणुकीमध्ये जामनेर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशा एकूण तीन महिलांनी साधना महाजन यांच्या विरोधातले उमेदवारी अर्ज मागे घेतले. आता ही निवडणूक अतिशय काय म्हणतात ती चर्चेत आली आहे. या विरोधात एका महिला उमेदवारानं आरोप केलेला आहे की या निवडणुकीत प्रचंड दडपशाही झाली, उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावले. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीत आयत्यावेळी जो जी आर काढला त्याच्यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट झाला असं त्याने आरोप केला आणि तो खरा आहे आरोप. पण त्यांच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही की तुमचे विरोधक साधना महाजन यांच्या विरोधात उभे राहिलेले असताना त्यांनी अर्ज मागे का घेतले, याचं उत्तर मात्र या महिला उमेदवाराकडे किंवा गिरीश महाजन यांच्या विरोधकांकडे नाही. तुम्ही जर विरोधक म्हणून, आणि त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले नव्हते, ते निवडणूक रिंगणात होते, त्यांचे अर्ज बरोबर होते, जर अर्ज बरोबर होते आणि त्यांनी त्यांनी स्वतःहून माघार घेण्याची गरज नव्हती, निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण तसं त्यांनी केलं नाही. बरं, हे एका ठिकाणी नाही, मी तुम्हाला मागाशीच सांगितलं, जामनेरमध्ये नऊ नगरसेवक भाजपचे बिनविरोध आलेले आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून जे साधना महाजन आलेले आहेत त्या दहाव्या. असे दहा लोक भाजपचे बिनविरोध येतात, त्यांना कोणीही विरोध करीत नाही. याचा अर्थ काय असू शकतो, याचा काय म्हणतात ते विरोधकांनी विचार करायला हवा. मित्रो, आता बिनविरोधच्या मागे नेमकं काय कारण आहे आणि राज्यात अनेक ठिकाणी बिनविरोध निवडणुका लढवण्यात आलेल्या आहेत, याचा अर्थ असा उद्या काही दिवसांनी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र येतील. ते एकत्र यायला तुम्हाला माहिती आहे की एकत्र येणार नाही असं म्हणू नये, कारण हे कधीही एकत्र येऊ शकतात. तुमच्या छाताडावर जर नाचायचं असेल तुमच्या आमच्या, तर ते कधीही एकत्र येऊ शकतात. त्यांना निस्वार्थी, सज्जन अशी माणसं राजकारणात नको असतात. त्यामुळे हे दुर्जन लोकं जे आहेत ते कधीही एकत्र येऊ शकतात आणि त्या सगळ्यात निवडणुका बिनविरोध जर केल्या तर तुम्हाला असं कारण दाखवलं जाते की आम्ही सगळ्या निवडणुका बिनविरोध केला आणि राज्याचे एवढे एवढे पैसे वाचवले, निवडणुकीवरचा खर्च वाचवला. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की त्यांनी लोकशाहीचा गळा घोटला, तुमच्या मतदानाचा अधिकार त्यांनी काढून घेतला. बोगस मतदान म्हणताय तर आम्ही बिनविरोध करून दाखवू, असा त्यांनी पुढचा फंडा वापरला आहे. मित्रांनो, एकूणच तुम्ही पाहताय की सगळे विरोधकांना लोकशाहीचा गळा घोटायचा आहे आणि ते गळा घोटण्याचं काम ते पद्धतशीरपणे करतायत, पद्धतशीरपणे सुरू आहे. जामनेरमध्ये सुद्धा तेच घडलं आहे, राज्याच्या अनेक भागांमध्ये असं घडलं आहे. पण प्रत्येक उमेदवार काय याचिका दाखल करू शकत नाही, प्रत्येक उमेदवाराला काय त्याची मेंटॅलिटी नसते की आता झालं आहे, आता गेलं आहे, आपल्याला काय हे नाही मिळालं. म्हणजे पूर्वीच्या काळात असं होतं की उमेदवारांना मॅनेज करायला पैसे तरी वाटले जायचे, यावेळी तर पैसे पण वाटता आले नाहीत. एका जी आर काढला आणि अनेक उमेदवारांचे अर्ज हे नामंजूर करण्यात आले, रिजेक्ट झाले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही थोडे थोडके उमेदवार होते ज्यांनी प्रयत्न केला विरोधाला विरोध करण्याचा, त्या विरोधकांना पैसे वाटप करून त्यांनी विकत घेतलं. उमेदवारांनी आता बघा, तुम्ही मला सांगा, प्रत्येक निवडणुकीत पैसे वाटले जातात, अगदी मतदारांसुद्धा पैसे वाटले जातात, त्याशिवाय हल्ली मतदारसुद्धा बाहेर पडत नाही. म्हणजे जळगावची स्थिती बोलायचं झालं तर विधानसभेमध्ये अशी परिस्थिती होती की संध्याकाळी साडेचार वाजले तरी ज्या ठिकाणी वीस पंचवीस टक्केच मतदान होतं तिथे उ पुढल्या दीड एक तासात डायरेक्ट पन्नास टक्क्यावर मतदान येऊन गेलं. हे कशामुळे? तर हे जे उमेदवार होते, विधानसभेचं सांगतो मी, हे जे आमदारकीला उमेदवार उभे होते त्यांनी आधी बघून पाहिलं की लोकं मतदान बाहेर पडतात की नाही नाही नाही. मग कुठला आता एवढं कमी मतदान झालं तर कसा निकाल लागेल माहिती नाही, आणि निवडणुकीमध्ये जिंकून येणार आणि पहिला पराभूत असेल त्याच्यामध्ये किती अंतर असेल तुम्हाला माहिती आहे. एवढं जर कमी मतदान झालं तर एक किरकोळ मताचा फरक असेल, त्यामुळे तो कोण कोणीही निवडून येऊ शकतं आणि कोणीही पराभूत होऊ शकतं, अशी परिस्थिती असल्यामुळे शेवटी मग पैसे वाटप केलं गेलं आणि ही निवडणुकीची टक्केवारी, मतदानाची टक्केवारी वाढवण्यात आली. मित्रांनो, हे सत्य गोष्ट आहे आणि दर निवडणुकीला होतं, असं काय नाही की ह्याच निवडणुकीला होतं. त्यामुळे मतदारांना पैसा वाटण्यापेक्षा ते एखाद्या उमेदवाराला पैसा वाटप करतात, मतदारांचं झंझट नाही आणि आपण बिनविरोध निवडून येऊ शकतो. असा एक नवीन फंडा या निवडणुकीत पाहायला मिळाला. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुमची आमची जी लोकशाही आपण म्हणतो, लोकशाही देश, संविधान दिन आपण साजरा करतो, त्या संविधान संविधानाचा गळा घोटण्याचं काम सगळ्यांकडून सुरू आहे बरं. माझा एकच प्रश्न आहे, काही अर्ज रिजेक्ट झाले हे मला मान्य आहे नवीन जी आरमुळे, पण जर विरोधक तुम्ही आहात तर तुम्ही अर्ज मागे का घेतला? हा माझा विरोधकांना प्रश्न आहे आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे. तुम्हाला जर एवढी भीती वाटत नाही, तुमच्या जनता मागे आहे, तर तुम्ही बिनविरो तुम्ही एवढं कारस्थान का करता की बाबा आयत्यावेळी जी आर काढायचं? ज्यावेळी अर्ज भरण्याची मुदतच संपली त्यावेळी जी आर काढण्याची वे नामुष्की तुमच्यावर का यावी? तुम्हाला जर जी आर काढायचा होता तर खुलेआमपणे अगोदर काढायला पाहिजे होता, ज्यावेळी अर्ज भरण्याची मुदत होती तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही केला नाहीत आणि नंतर का केला, हा माझा त्यांना प्रश्न आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, हे सगळं करण्यामागे एक मोठं षडयंत्र रचलेलं. असं तुम्ही इतक्या वर्षात ऐकला असेल की राजकारण हा एक बुद्धिमंतांचा खेळ आहे. बुद्धिमंताचा तर नक्कीच खेळ आहे, पण बुद्धी कुठे वापरावी एवढी अक्कल राजकारण्यांना नाही, आणि असली तरी ती तुमच्या आमच्या गळा घोटण्यामध्ये, लोकशाहीचा गळा घोटण्यामध्ये वापरली जाते. हे आपल्या सर्वात मोठ्या लोकशाही देश असलेल्या भारताचं दुर्दैव आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला या एकूणच प्रकरणाबद्दल काय वाटतं ते सुद्धा नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत नमस्कार.